फुटबॉल खेळण्यावरून उचगाव इथल्या बौद्ध वसाहतीमध्ये बौद्ध समाज आणि मातंग समाज यांच्यामध्ये जोरात धुमश्चक्री उडाली. यामध्ये दोन्ही बाजूचे सहा जण जखमी झालेत. घटनास्थळी विटांचा खच पडला होता. करवीर तालुक्यातील उचगाव इथं बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी रात्री दहा ते अकराच्या दरम्यान आंबेडकर चौकामध्ये संस्कार जितेश बिरांजे आणि ओंकार रामचंद्र लोखंडे हे फुटबॉलनं खेळत होते. यावेळी श्रेयस विनोद कांबळेनं तुम्ही इथं खेळू नका असं म्हणत दहा ते बारा जणांना घेऊन त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली आहे. यावेळी दोन्ही बाजूचे लोक मोठ्या संख्येनं एकत्र आल्यानं मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली, अशी फिर्यादी विशाल कृष्णात चौगुले यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. तर श्रेयस विनोद कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये करण श्रीकांत चौगुले यांच्यासह तेरा जणांनी तू माझ्याकडं परवा का बघत होतास या कारणावरून मारहाण करून दगडफेक केल्याची फिर्याद दिली आहे. दोन्ही बाजूनं प्रचंड दगडफेक झाल्यानं यामध्ये दोन्ही बाजूचे विशाल कृष्णात चौगुले, संस्कार जितेश पिरान, वैशाली कृष्णात चौगुले, श्रेयस विनोद कांबळे, सुबोध भोसले आणि प्रणव चौगुले हे सहा जण जखमी झाले. दोन्ही बाजूंच्या लोकांनी सर्रास दगड, विटा, पाईप यांचा वापर केला. या घटनेची माहिती मिळताच गांधीनगर पोलीस मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कारवाईचा बडगा उगारत दोन्ही बाजूच्या किमान सत्तावीस जणांना अटक केली आहे. या सर्वांना आज कोल्हापुरातील न्यायालयात हजर केले. आंबेडकर चौक परिसरामध्ये सध्या तणावपूर्ण वातावरण आहे.